तुझं नाव काय? marathi आहेस? नाही, तरी पण तुला बाजीराव मस्तानीची कथा माहितीये का? नाही माहिती. हात वर केल्याने नाही चालणार ग बाळा, maharashtra त राहायचंय ना, इतिहास माहिती पाहिजे आपल्याला. हा, वाचत जा. पुढे विचारूया. नाव तुमचं? बरं सुनील दादा, मला सांगा बाजीराव मस्तानीची कथा माहिती आहे काय?
माहिती आहे ना. पुन्हा माहीत नाही, बस माहिती एवढं ऐकलं.
काय बाजी मस्तानी बाजीरावाची कोण होती?
ते माहीत नाही.
अरे माहिती म्हणता कथा, आत्ता म्हणालात कथा माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे बाजीराव मस्तानीची कोण होती?
मला माहिती.
सॉरी, मस्तानी बाजीरावाची कोण होती? यांना पण नाही माहिती. बर, आले आले पेशवे आले बहुतेक. नाव तुमचं?
संतोष कंक.
चाल तर एकदम पेशव्यांचीच होती, पण आता पेशव्यांबद्दल किती माहिती ते आपण बघूया. मला सांगा, बाजीराव आणि मस्तानीची कथा माहिती आहे तुम्हाला?
हो.
मस्तानी कोण होती बाजीरावाची?
अ, प्रेयसी. नंतर त्यांनी लग्न केलं.
प्रेयसी होती. बर, आणि कुणाकडून ती भेट मिळाली होती बाजीरावाला किंवा कुणाकडून आली होती ती maharashtraत?
अ, नाही सांगता येणार.
कसं काय नाही सांगता येणार?
न माहितीच नाही, त्यामुळे ना सांगता नाही येणार.
बरं, मी सांगते तुम्हाला माहिती नाही तर प्रेयसी होती किंवा पत्नी होती आणि बुंदेलखंडाचा राजा छत्रसाल याने ती भेट म्हणून बाजीरावांना दिली होती, जेव्हा बाजीरावाने त्यांच्यातर्फे एक लढाई जिंकली होती.
ओके.
ठीक आहे, आता पुढचा प्रश्न माझा सांगा की बाजीरावाचं नाव काय होतं?
हां.
या पहिल्या बाजीरावाचं नाव काय होतं?
बाजीरावांचं नाव नाही सांगता येणार.
अरे वा, खूप खूप इतिहासाबद्दल माहिती आहे तुम्हाला.
नाही, मी मला असं म- कधीच म्हटलं नव्हतं की मला इतिहासाबद्दल माहिती आहे.
बरं, हरकत नाही, पण माहिती नाहीये ही चांगली गोष्ट आहे की वाईट आहे?
वाईट आहे. याच्या पुढे प्रयत्न करू इतिहासाची माहिती ठेवायला.
हा, नुसतं बोलू नका, कृपया प्रयत्न करा.
हो, येस येस, पक्का पक्का.
हा, धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो, बाजीरावांचं नाव होतं विसाजी. हे पहिले बाजीराव, थोरल्या बाजीरावांचे पुत्र, आणि यांची प्रेयसी किंवा पत्नी म्हणजेच बा मस्तानी आणि यांची बायको म्हणजेच काशीबाई.